जुना शहरातील पोळा चौकात वैयक्तिक वादातून युवकावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना समोर येत आहे. आज दोन मे मध्यरात्रीच्या दरम्यान सोनटेक प्लॉट येथील शेख नाझीम शेख खालिक यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांच्यावर अकोल्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मागील चार महिन्यापासून भाऊ आणि मेवणीपासून वेगळा राहत असल्याचे जखमी शेख नाझीम यांनी सांगितले. तर त्याच्या दोन भाऊ आणि मेवण्याने त्याला चहा पिण्याच्या बहाण्याने आपल्या घरी बोलावले. त्याच दरम्यान त्याच्यावर चाकूने हल्ला चढवला. पाठीवर व छातीवर गंभीर जखमा असल्याने त्याची प्रकृती चिंताजनक आहे. जुने शहर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन या संपूर्ण प्रकरणाचा तपास करीत असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
मेरा नाम शेख नाजिम शेख खालिक है. मेरे भैया से मेरा विवाद चालू है. चार महीने से मैं मेरे घर को रह रहा नहीं. मेरे भैया ने मुझे चाय पीने बुलाया घर पर और मेरे को धोखे से वार करे, जिसमें सबसे बड़ा हाथ मेरे बड़े भाई और मेरे बड़े बड़े भाई का हाथ है. पुलिस की विनंती है कि मेरे पे सही सही कार्रवाई करे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.